श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय विसावा भाग तीन. अश्विन महिन्यापर्यंत गुरुराया तिलकवाड्यात राहिले व पुढे मणिनागेश्वर, कुंभेश्वर, गंगानाथ महादेव या देवतांची दर्शने घेत तेथून पुढे बरकाळजवळ अत्रिमुनींचा आश्रम, कर्नाळी, चांदोद, व्यास, शुक्रतीर्थ पाहत कार्तिक वद्य पक्षात शिनोर गावातील भुसाफलिया मोहल्ल्यातील विठ्ठल मंदिरामध्ये उतरले. परंतु ये तेथे गैरसमज झाल्याने मार्कंडेय मंदिरात मुक्काम केला. येथे कृष्णराव पेंढारकर म्हणून महाराजांचे भक्त होते. स्वामी भिक्षेला निघाले की तो त्यांच्या मार्गावर जल शिंपडत असे. तो पुढे जल शिंपित व त्याच्या मागे स्वामी असा दररोज दोघांचा भक्तीचा खेळ चाले. स्वामी मिळालेली भिक्षा तीन वेळा नर्मदेच्या जलात बुडवीत व त्यातील केवळ अष्टग्रास अन्न सेवन करीत असत. कुठलीही चव जिभेला लागून जिभेचे चोचले पुरवले जाऊ नये हा त्यामागील हेतू व संन्यास धर्माचे पालन करत असत. भिक्षा घेऊन स्वामी नर्मदेवर जाईपर्यंत स्वामी भिक्षेस बसण्याची जागा कृष्णराव गोमेयाने सारवून ठेवत असे. या सुचिरभूत जागेवर बसून स्वामी मिळालेल्या भिक्षेचे तीन भाग करत. एक नर्मदेचा, दुसरा गोमातेचा व तिसरा स्वतः सेवन करीत. भिक्षेला जाताना काही विटाळ झाला तर त्या दिवशीची भिक्षा नर्मदेत सोडून उपोषण करत. बाकी दैनंदिन कार्य, आन्हिक, पाठपठण, प्रवचन, पुराण नियमित चालू होते. कृष्णरावाच्या भक्तीवर महाराज प्रसन्न झाले व त्याला त्यांनी एक मंत्र लिहून दिला व अनुष्ठान करण्यास सांगितले. पुढे त्याला सरकार दरबारी नोकरी मिळाली. नोकरीत असताना त्याच्यावर कसलासा आरोप आला, पण तोही स्वामी कृपेने दूर झाला. पुढे तो मामलेदार होऊन निवृत्त झाला व सन्मानाने निवृत्ती वेतन घेऊ लागला. शिनोर गावामध्येच एक श्रीरामचंद्र शास्त्री प्रकाशकर नावाचा तरुण विनायक भटजी यांच्याकडे राहत असे. त्याचा थोडा बहुत वेदाभ्यासही झालेला होता. एक दिवस स्वामी महाराज विनायकरावांच्या घरी भिक्षेस गेले असता रामचंद्राच्या पित्याच्या श्राद्धाची तिथी होती व वर्ष श्राद्ध असल्याने भिक्षा घालणे शक्य नाही असे रामचंद्र स्वामींना म्हणाला. महाराज त्याला म्हणाले, सुनृत भाषणाने म्हणजेच मधुर भाषणामुळे यती विन्मुख गेला तरी तुम्हाला दोष लागणार नाही व त्यांनी शास्त्रवचनाचाही अर्थ त्यास समजावून सांगितला.
रामशास्त्रीचे वय तरुण होते. स्वभावाने थोडा ताठ व अहंकारी होता. थोडे वेदाध्ययन झाले होते, तरी जगात आपणच विद्वान असे त्याचे मत होते. महाराज त्यांच्याकडे येऊन गेल्यानंतर त्यांना पाहून तो त्यांना भेटायला मार्कंडेश्वराच्या मंदिरी दर्शनासाठी गेला. स्वामी तेव्हा पूजेत मग्न होते. त्यांना त्याने उभ्यानेच नमस्कार केला व एका बाजूला न विचारताच बसला. परंतु महाराजांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले व आपल्या पूजेत व्यग्र राहिले. शेवटी कंटाळून रामचंद्र शास्त्र्यांनी प्रश्नाची सरबत्ती सुरू केली. काय स्वामी महाराज, कोणीकडून आलात? पूर्वाश्रमीचे नाव काय? शिक्षण कोठपर्यंत झाले आहे? उद्योग काय करत होतात आधी? संन्याशास पूर्वाश्रमीचे नाव विचारण्यास शास्त्रात संमती नाही. त्याचे बोलणे ऐकून महाराज शांतच राहिले व त्याच्या एकही प्रश्नाचे उत्तर त्यांनी दिले नाही. त्यांचा अबोला पाहून रामचंद्र शास्त्र्याला चेव चढला. पुन्हा तेच प्रश्न त्यांनी मोठ्या आवाजात विचारले व अत्यंत उद्धटपणाने तो महाराजांशी बोलायला लागला. महाराजांनी त्याला स्पष्ट शब्दात सुनावले, तुमचा कोणी संबंधी सगा सोयरा बेपत्ता झाला असल्यास तो मी नव्हे. हे उत्तर ऐकून रामचंद्र शास्त्रीला राग अनावर झाला व तो तडक घरी निघून गेला. मध्ये काही दिवस असेच गेले. महाराजांच्या शेजारी लीलानंद सरस्वती हे संन्यासी राहत असत. ते संन्यासी असून त्यांचे चातुर्मास महाराजांपेक्षा अधिक झाले होते, म्हणजेच ते महाराजांपेक्षा वयाने मोठे होते. महाराज त्यांना अत्यंत आदराने वागवीत व रोज त्यांना वंदन करीत. तेही महाराजांना नम्रपणे वंदन करीत व म्हणत, संन्यास धर्मास आवश्यक असणारी दंडमुद्रा, कटिसूत्रादी यापैकी माझ्याकडे काहीच नाही. आपण मला वंदन करता त्यांनी मला संकोच वाटतो. असे ऐकताच महाराजांनी त्यांना प्रेमाने कटी दंडसूत्र तयार करून दिले. तेव्हापासून दोघांमध्ये जास्त स्नेह निर्माण झाला. दिवसात एकदा तरी ते एकमेकांना भेटून बोलत असत. ह्याच लीलानंद स्वामींनी रामचंद्र शास्त्र्यास स्वामी महाराजांची भेट घेण्यास सांगितले. रामचंद्र शास्त्री यावर म्हणाले, टेंबेस्वामी विद्वान आहेत पण अत्यंत संतापी आहेत. त्यांचे व माझे मुळीच जुळणार नाही. मी काही त्यांच्याकडे जाणार नाही. रामचंद्र शास्त्र्यांच्या मातुलगृही एक पोक्तबाई होती. तिलाही वाटे की रामचंद्राने स्वामींकडे जाऊन काही शिकावे. तो ज्यांच्याकडे राहत असे ते त्याचे मामा विनायक भटजी यांनीही आग्रह केल्याने तो पुन्हा स्वामींना भेटायला गेला. त्याच्या मनात राग होताच. त्यांनी स्वामींना नमस्कार केला व तो बाजूला बसला. स्वामींनी त्याच्याकडे पाहिले व स्वतःहून त्याची विचारपूस केली. शिक्षणाविषयी विचारले व पुढे शिक्षण काय घ्यायचा विचार आहे याची विचारणा केली. रामचंद्र त्यांना म्हणाला, माझे वेदाध्ययन, कौमुदी व काव्य इतके शिक्षण झाले आहे. सध्या मी या गावामध्ये भागवत पुराण सांगत आहे. स्वामी त्याला म्हणाले, तुला भागवत जर सांगता येते तर मग मला सांग, जन्मादयास्य यतोन्वयात या श्लोकाचा अर्थ समजावून सांग.
तशी रामचंद्र म्हणाला, मला श्लोकाचे विवेचन येत नाही, कारण मलाच नीट ते कळलेले नाहीये. मी यथातथाच विवेचन करून थातूर मातूर काही सांगून वेळ मारून नेतो. स्वामी त्याच्याकडे बघून निर्मळ हसले व त्याला म्हणाले, जे समजायला पाहिजे तेच समजले नाही तर उपयोग काय त्या भागवत सांगण्याचा? काय सांगतोस तू लोकांना भागवत? हे ऐकून रामचंद्र शास्त्र्याला क्रोध अनावर झाला. स्वामींच्या बोलण्यातील बोध त्याला कळला नाही. त्याच्यात अहंकार, मीपणा ठासून भरला होता. तो रागाने धुसफुसत राहिला. स्वामींनी ठरवले की याला वेळीच जागृत करणे आवश्यक आहे. मात्रे अध्यात्मनिवेदनम किम तध्यात्मनम जीव ब्रह्मणोरेक्यम प्रतिपादमम तदहं कयं विजानीयाम यावत पूर्णो न वत्सराः असे म्हणत त्यांनी रामचंद्राच्या चेहऱ्यावरील भाव निरखले. स्वामी महाराजांच्या तोंडून हे ऐकताच रामचंद्र शास्त्री अवाक झाले. त्यांचा अहंकार, राग एका क्षणात धुळीस मिळाला. त्यांचा कंठ दाटून आला. आसवांचा पूर वाहू लागला. तसेच उठून त्यांनी स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार केला व त्याची खात्री पटली की आपल्याला स्वप्नात नेहमी दिसणारी, आदेश देणारी, शिकवणारी, आज्ञा सूचना देणारी आणि प्रसंगी सपाटून मारणारी हीच ती मूर्ती आहे. स्वामी त्याला म्हणाले, आता तू माझ्यापाशीच राहा. पंचदशी व भागवताचा पहिला अध्याय हा तुझा उद्याचा अभ्यास. रामचंद्र शास्त्रींनी स्वामींकडे पाहिले व त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानून गुरुचरणावर मस्तक ठेवले व तो घरी परतला. त्याला आता भूतकाळ आठवला. वडिलांचे निधन झाल्यानंतर त्याला विरक्ती आली होती. घरदार सोडून निघून जावे असे वाटत होते. त्याचवेळी एक संन्याशी स्वप्नात आले होते व उपदेशाच्या गोष्टी सांगून त्याला शोकमुक्त केले होते. ते संन्यासी म्हणजे महाराजच अशी त्याची खात्री पटली. रामचंद्र शास्त्रींनी आता अभ्यास करण्यास सुरुवात केली. सदा सर्व काळ गुरुरायांच्या अवतीभोवती ते फिरत असत. आन्हिक आणि भिक्षेस फक्त बाहेर जात व परत येऊन अभ्यास करीत. स्वामी महाराजांनी त्यांना आपली पाण्याची नरोटी प्रसाद म्हणून दिली. रामचंद्रांनी अत्यानंदाने वंदन करून ती स्वीकारली व पूजेत ठेवली. रामचंद्र शास्त्र्यांचा अभ्यास चालूच होता. तोच एके दिवशी अचानक महाराज शिनोरहून निघून गेले. कुठे आणि कधी गेले याचा पत्ताही कुणासही लागला नाही. रामचंद्र दुःखात बुडून गेले व त्यांना मंदिर सुने सुने वाटू लागले. त्याच रात्री महाराज त्यांच्या स्वप्नात आले व म्हणाले, आम्ही निघून गेलो म्हणून उद्विग्न होऊ नये. प्रारब्ध भोगात जे मिळाले आहे ते सांभाळावे व उपासना चालू ठेवावी. दंडाचे लक्ष्मी वस्त्र व कटीसूत्र कोनाड्यातच राहिले आहे, ते नर्मदेत सोडून द्यावे किंवा आपल्याजवळ ठेवावे.
आजही या वस्तू पोथ्या बडोद्यामध्ये प्रकाशकर यांच्या घरी आहेत. रामचंद्राचे मामा विनायक भटजी गौतम यांनाही महाराजांचे कृपाछत्र लाभले. त्यांच्या घरात दत्तोपासना नव्हती, परंतु विनायकाच्या जन्मानंतर मात्र ते एका ब्राह्मणाकडून नित्य गुरुचरित्राचे पारायण करून घेत असत. पुढे ते स्वामींच्या कृपेने स्वतःच पारायण करू लागले. महाराजांनी विनायक भटजींना ही दत्त मंत्राचा उपदेश करून त्यांचे जीवन सफल केले. स्वामी शिनोरास असताना रामचंद्राचे अध्ययन सुरू होते. एक गुजराती बाई रोज द्रोण भरून खडीसाखर प्रसाद म्हणून आणि, पण स्वामी कधीच त्याला स्पर्श करीत नसत. रामचंद्रांनी कारण विचारताच महाराज म्हणाले, त्या द्रोणाला बघ, माशी तरी शिवली आहे का? असे का व्हावे असे रामचंद्राने विचारताच स्वामी म्हणाले, पूर्वाश्रमी ती बाई दुराचारी होती, तिच्या साखरेस कीटकही शिवत नाहीत. महाराजांना भूत भविष्य सर्व ज्ञान होते, पण ते कोणतेही प्रदर्शन न करता साधेपणाने लोकांसमोर राहत. महाराजांची रामचंद्रावर कृपा होती, परंतु थोडी अढ्यता त्याच्यात अजून शिल्लक होती. गुरुरायांचीच परीक्षा घ्यावी अशी त्याची इच्छा होती. त्याप्रमाणे त्याने अवघड प्रश्न मनात ठरवून स्वामींकडे गेला. पाठासाठी स्वामी महाराजांसमोर बसला असता स्वामींनी त्याच्याकडे निरखून बघितले, तशी तो थोडा गडबडला. स्वामी त्याला म्हणाले, शिकणाऱ्यांनी शिकत राहावे, आधी अभ्यास पूर्ण करावा, विद्या संपादन करेपर्यंत धीर धरावा, गुरुला निरुत्तर करीन हा विचार मनात आणू नये व गर्वाला थारा देऊ नये. जो विषय रामचंद्राच्या मनात होता तोच नेमका गुरूंनी विषयाच्या ओघात काढून त्याचे गर्वहरण केले. रामचंद्राचा गर्व विरून जाऊन त्याने गुरूंचे चरण धरले व त्यांना शरण आला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.